रात्रभर पडलेल्या मुसळधार पावसामुळे कुर्ला चुनाभट्टी भागात पाणी साचलंय. त्यामुळे अनेक गाड्या उशिरानं धावल्या तर काही गाड्या रद्द करण्यात आल्या. अशा स्थितीत कार्यालयात जाण्यासाठी नागरिकांची धावपळ सुरू असताना अनेक तासांपासून बेलापूर ते ठाण्याकडं गाडी नसल्यानं रेल्वे पकडण्यासाठी प्रवाशांची गर्दी झाली होती. यातच एका महिलेचा पाय घसरला आणि ती थेट रेल्वे रुळावर पडली आहे. त्याच क्षणी रेल्वेचा पहिला डबा तिच्या अंगावरून गेला. ही घटना घडताच फलाटावर आरडाओरड झाली. हे पाहून साऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकलाय. स्थानकात एकच खळबळ माजली. या घटनेचा जीव हेलावून टाकणारा व्हिडिओ समोर आलाय. रेल्वे पोलीस आणि रेल्वे प्रशासनानं मिळून हळूहळू रेल्वे मागे घेतली. लोकल मागे गेल्यानंतर ती महिला उठून बसली आणि आपले गमावलेले पाय बघून तिनं एकच आक्रोश केला. तिची स्थिती पाहून उपस्थित प्रवाशांसह पोलीसही सुन्न झालेत. तिचा जीव तर वाचला, मात्र तिला तिचे दोन्ही पाय गमवावे लागलेत. यानंतर पोलिसांनी तात्काळ महिलेला रुग्णालयात रवाना केलंय. या घटनेनं सारेच हादरून गेले आहेत.